हॅलो गाईज, मी आरती आणि Stitching_lover_aarti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला एक ब्लाऊज दाखवणार आहे, ते की दिल्लीवरून आपल्या नांदुऱ्यामध्ये शिवायला आलेलं आहे. म्हणजे ते कसं झालं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता की ही रोशनी आहे. रोशनी माझ्याकडे क्लासला असते आणि हा निशू आणि रितिका बघा, त्यांना एवढ्या गरमीमध्ये अंगावर घेऊन ते झोपत आहे. खूप गरमी करत आहे तरीसुद्धा. आणि हे साडी आहे बघा, तुम्ही बघू शकता. आता याच्या जे फंक्शन आहेत हे कोणत्या फंक्शनसाठी घेतली, तर हे हरतालिकासाठी त्या लेडीजने घेतलेली आहे आणि हे त्याच्यावरचं ब्लाऊज आहे. आता हे जे ब्लाऊज आहे बॅक साईडचा बोटनेक गळा हा मी असा तयार केलेला आहे. आता याला लेस लावल्यावर तुम्हाला दाखवतेच की ते कशा पद्धतीने डिझाईन तयार होते. आणि हे बघू शकता तुम्ही की हे स्लीव्ज डिझाईन आहे. तर स्लीव्ज डिझाईन कशा पद्धतीने बनवली तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशी हे स्लीव्ह डिझाईन आपण बनवलेली आहे. असे फ्लावर बनवलेले आहेत आणि ते त्याला अटॅच केलेलं आहे. त्या लेडीजने जशी सांगितली डिझाईन आपल्याला, आपण तसे बनवून त्यांना देणार आहेत, कारण की हे ब्लाऊज जाणार आहे दिल्लीला. तुम्ही बघू शकता किती घाण पडलेली आहे, कारण की आज काय झालं की माझ्याकडे एक ड्रेस शिवायला आलेला होता, तो सुद्धा त्या मुलीला आजच पाहिजे होता. मला माहितीच नव्हतं की तिला आज द्यायचा आहे. मी म्हटलं तिला उद्या देईन, पण ती आली होती आणि तिला तो ड्रेससुद्धा मी शिवून दिला अगोदर. ते काही व्हिडिओ काढणं झालेला नाही. तर आता आपण ब्लाऊजचा व्हिडिओ बघूया. तर हे तुम्ही बघू शकता फ्रंट साईडचा जे पार्ट आहे ते तयार झालेले आहे, अस्तीनसुद्धा तयार झालेली आहे आणि बॅक साईडसुद्धा तयार झालेले आहे. तर हे सर्व तयार झालं आहे. आता मला त्याला पाहिजेत होती लेस, तर मग आता लेस आणण्यासाठी मला जायचं आहे मार्केटमध्ये, म्हणजे जिथून मी माल घेत असते तिथं चालली मी आता. तर तुम्ही बघू शकता मी झाली आता रेडी. आता स्कूटीची घेतली आपण चावी आणि आता जाऊया आपण लेस आणायला, बघू कशी भेटते. बघा हे नाटकी रितिका खूप मज्जा घेते माझी. आता मी चालली आणि तिकडून जसं जे मला आवडेल त्याच्यावर जे मॅचिंग होईल तशी आणेन मी. तसं तर ऑलरेडी त्यांनी मला फोटो पाठवलेले आहे, पण काय होतं ना की जशी आपल्याला लेस पाहिजे तशी कधी कधी कसं होतं मिळत नाही. म्हणून आता बघूया आपण की काय होतं. तर आता चालली आहे मी, तर इकडून येते. आता तुम्ही बघू शकता की हे आली भूमिका आणि तिची बहीण. व्हिडिओ दिसलाच तर ती खाली बघत आहे. तर मी चालली आता, आली इकडे, माझी गाडी उभी आहे इथं.
आबा बघा कसे काम करत आहे, रेतीवाले सरकवत आहे. आता ही माझी स्कूटी. आता स्कूटी तर मधामध्येच बाजूलाच बघा कशी दुसरी गाडी लावली आहे. आता काढली मी आणि आले आम्ही डायरेक्ट शॉपमध्ये. तर शॉपवाला बघा खूप बाबा खूप डेंजर माणूस आहे हा, त्याला जास्त बोलणं पसंत नाही आहे. तो बोलला तर चालते कोणासोबत कितीही. तर आली शॉपमध्ये, तुम्ही बघू शकता मी इथूनच माल घेत असते. गुरु नानक आहे नांदुऱ्यातलं गुरु नानक मटेरियल, टेलरिंग मटेरियल मिळते. तर तुम्ही बघू शकता की मी खूप सारे डिझाईन बघितल्या, मला काय आवडतच नव्हत्या बा. पण मग मी त्या लेडीजला कॉल केला आणि त्यांना दाखवलं, तर त्यांना जे आवडली ते मी यातले चूज करणार आहे. तर हे पाईपलेस आहे, पण त्यांना पाईपलेसमधून दुसरी पाहिजेच होती, पण ते काय भेटतच नव्हती. मग काय करू, मग लावला त्याला फोन आणि मग त्यांनी जे सांगितली ते घेतली बा मी ना. तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर डिझाईन आहेत की नाही. तुम्ही पण लावा तुमच्या ब्लाऊजला. मग असं तसं करता करता केलं बा मी डिसाईड की चला घ्यायच्या म्हणून 2 रीलासुद्धा घेतल्या. आणि तुम्ही बघू शकता की आता कसा लुक मी तयार केलेला आहे. आता रात्र झाली आहे, ब्लाऊज शिवून 8 वाजले होते आणि ते काय व्यवस्थित असं तुम्हाला दिसत नाही, तरीसुद्धा तुम्हाला दाखवते की आता आपलं ब्लाऊज हे जे आहे हे कंप्लीट झालेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला मला नक्की सांगा बा, कमेंट करजा, लाईक करजा आणि आवडला कधी तर सबस्क्राईबसुद्धा करजा. असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटू, छोटे छोटे असे ब्लॉग बनवू आणि खूप छान अशा मज्जा करू. आणि तुम्ही ना माझा एवढा मोठा व्हिडिओ वॉच केला त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो बा. आणि आता आपला व्हिडिओ इथं थांबवतो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye guys.